गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 5 जून आणि आपल्याला उठायला आज उशीर झालाय. म्हणजे उठलो होतो सकाळी, पण रात्री आमचं बाळ काही लवकर झोपलं नाही. 11:30 वाजले होते आणि लगेच 2ला कसं उठायचं म्हणून झोप लागली, उठलो होतो आणि परत झोपलो. मग नंतर डायरेक्ट 4 वाजता जाग आली आणि आवरलं आणि 4:30ला निघलोय. 5, 5:30 वाजले होते पहिली ट्रिप पडायला आणि ट्रिप पडली आपल्याला रहाटणीपासून ओलाकडनं 550 रुपये एअरपोर्ट. एक्सेप्ट झाली, गेलो कस्टमरच्या लोकेशनला. लोकेशन थोडंसं वेगळं होतं, मेसेजवर बोलणं झालं, त्यांनी लोकेशन म्हणजे पुढं विचारलं मी एकाला, तर आपण निघालोय पुढं आता, म्हणजे सोडलं आणि इथनं कॅब बघितलं तर 250 कॅब दाखवत होत्या स्टेशन एअरपोर्टला. ट्रिप काय वाजली नाही, ओलाचे 2 ट्रिप आले, रेट काय व्यवस्थित नव्हता. सो आता आपण जागा सोडली आणि आपण निघतोय आता स्टेशन साईडला हळूहळू. इथनं जर मधनं ट्रिप आपल्याला पडली तर आपण ट्रिप एक्सेप्ट करू, नाही तर आपण डायरेक्ट स्टेशनपासून आता ट्रिप घेतोय. तर बघूया आजच्या दिवसभरात काम किती. 89 रुपयाचं रिचार्ज मारले 6 तासाचं ओलाचं, तर फायदा तर झालाय तसा. 550ची ट्रिप दिली आपल्याला, चांगला रेट दिलाय. तर बघूया किती काम होते आज. दुसरी ट्रिप आपल्याला ओलाकडनंच पडली, स्टेशनपासून आपण निघलो. एक वेळ आली ती 550 रुपये, चाकण दाखवलं, 30 किलोमीटर एक्सेप्ट नाही झाली. नंतर मग 1-2 मिनिटानंतर परत आली, मग एक्सेप्ट झाली. दोघं जण होते, आपल्या सिग्नललाच थांबले होते स्टेशनच्या इथं. तर जवळपास 17-18 रुपये काहीतरी किलोमीटर प्रमाणे पडली ही ट्रिप. 560-62 रुपये कस्टमरचं बिल झालं, तर 550 रुपये आपल्याला दिलेत. तर आधीच्या राईडचे 543 आणि याचे 551, असं आपलं पकडा 1090-94 रुपयाचं काम झालं आपलं. तर उशिरा निघलोय आपण 6 वाजता आणि इकडनं आता काय वाजत नाही व्यवस्थित, इकडनं सगळ्या चाकण आपण व्हिडिओज काढत होतो तेवढ्यात आपल्याला वाकडेवाडी बस स्टँड ओलाकडनं राईड आली, 1.5 किलो 2 किलोमीटरचा पिकअप आणि ड्रॉप काय बघितलं नाही. आणि पैसे 285 का 385 बघण्यास जरा गडबड आहे. एक्सेप्ट केली आहे. आता <clears throat> बघूया नेमकं काय विषय आहे. तर किती फेअर होते कस्टमरचं आणि ट्रिप कॅन्सल होते काय एक्सेप्ट होते, कारण मोशी चौकामध्ये थोडीशी ट्रॅफिक आहे. तर बघूया काय होते, करतो अपडेट. झाली आपली ट्रिप आता बघितलं फेअर 345 रुपये मला दिलेत, 380 वगैरे असेल समजा, ते बरोबर होतं, 280 नाही 380 असणार आहे ते. तर मला 245 रुपये दिले, 345 दिलेत. एजेड होते, 67 वय, चांगले गप्पा मारत होते, औरंगाबादचे होते, बिझनेस वगैरे होता त्यांचा, फोटो फ्रेमचं सांगत बसले होते, असेच एक्सपिरियन्स. ठीक आहे, बरं वाटलं जरा गप्पा मारताना आलो. तर आता इथनं स्टेशनला जातोय, कारण इथनं ट्रिप पडणं तर मुश्किल आहे. तर आपलं 1450 वगैरे काम झाले, 13 हो 1400चं काम झाले समजा.
1400 हो. तर ठीक आहे, आता इथनं बघू आता स्टेशनला गेल्यावर. आपल्या ट्रिप झाल्या 4, तर आता इथनं बघू 2000चा टार्गेट आपलं पूर्ण होतंय का, आपण पुढं थांबतोय, किती करतोय. आज सकाळी झोप घेतली, मी मुद्दाम झोपलो कारण पाठ पण दुखत होती, सो थोडासा आराम करावं म्हटलं, परत इथं जीव काढून काय पॉईंट नाहीये एखादा दिवस. सो झोपलो आणि बघूया. मीटरचं ते कालची न्यूज आता आली होती पेपरला की काल मीटिंग झाली, डॉक्टर केदार क्षीरसागर यांनी मीटिंग घेतली, म्हणजे त्यांनी सगळे पदाधिकारी वगैरे. तर आपला RTA road transport transmission association जे आहे आपले, तर त्यांनी ॲग्री केले रेट देण्यासाठी. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की ola uberला रेट देण्याचा अधिकार नाही, ते फक्त ट्रिप मीडिएटर आहेत ते आपल्या याच्यामधले कॅब ड्रायव्हर आणि कस्टमरच्या मधले मीडिएटर आहेत. त्यांच्याकडे ॲग्रिगेटरचं लायसन नाही आहे, त्यांच्याकडे सॅपचं लायसन आहे, SAAP. तर ते जे लायसन आहे त्याच्यामध्ये ते फक्त कस्टमर आणि ड्रायव्हर यांना एकत्र आणण्याचं काम करू शकतात, त्याच्या बदल्यात त्यांचा मोबदला म्हणून ते कमिशन जे घेतात. तर आपण रेल्वे स्टेशनला आलो होतो वाकडेवाडीपासून, तर आपल्याला थोडं ट्रिप पडत होतं, फ्रेश झालो तिथं वॉशरूमला. आणि परत आपल्याला ओलाकडनं राईड आली चाकण आंबेठांग, 33 किलोमीटर, 632 रुपये, 626 रुपये. तर आपल्याला दिलेत 596 रुपये. 2 वेळा चाकणला येतोय आपण आज. पहिल्या वेळेस चाकण अलीकडं होतं, आता यावेळेस आंबेठांगला सुरुवातच, आंबेठांग चौकापासून एक 600 मीटर फक्त लेफ्ट साईडला सोडले कस्टमरला, कॅश पेमेंट आहे. आज आपल्या ओलाच्या ट्रिप झालेल्या आहेत 4, आणि 4 ट्रिपमध्ये जवळपास आपलं बघा ना आता 600, 1400, 1996 रुपयाचं काम झालंय आपलं. तर गाडी चालली 130 आणि 4 गाड्या CNG बाकी आहे आपल्याकडं बॅलन्स. टाईम झालाय 11 वाजून 35 मिनटं, 11:30. 6 वाजता निघून सुद्धा आपण 2000चं टार्गेट पूर्ण केले. तर आता इथनं बघू, इथनं जर पडती, आता इथनं थोडंसं ट्रॅफिक लागेल माझ्या हिशोबाने, आंबेठांगला इथं थोडंसं ट्रॅफिक लागतं. जर पडली ठीक, नाही तर आपण टुकू टुकू आपलं निघतोय. तर तरी पण आपलं 2000 टार्गेट पूर्ण झालं. एखादी भेटावी आपल्याला भोसरी किंवा कासरवाडी, नाशिक फाटा, कुठले पण आपल्या घराच्या इथं गो टू ऑन करून देतो आणि बघूया पडते का ट्रिप आपल्याला. इथं थोडं ट्रॅफिक आहे तरी हरकत नाही, चांगले चांगले राईड पडलेत आणि 4 राईड झाल्या, 4 राईडमध्येच आपलं काम झाले. तर ठीक आहे, जर करतोय तर पुढं अपडेट करतोय, नाही तर मग इथं थांबतोय आपण.